हॅलो एव्हरीवन, बाहेर आज मस्त स्नो पडत होता आणि आम्हाला असं घरात काहीतरी तळलेलं छान चमचमीत खायची इच्छा झाली होती. मग काय, घरामध्ये फ्रीजमध्ये भोपळा होता म्हणून मग मी भोपळा घेतला इथे. ह्यामधले मी साधारण एक 4 असे मोठे मोठे पीस घेते, साल काढली नाही आहे भोपळ्याची. आणि बघू शकता इथे मी हा भोपळा छान असा उकडून घेतला आहे साल काढून. आणि त्यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे एक 1/3 कप गूळ, किसलेला गूळ आहे तो घातला आहे. आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण भोपळ्यामध्ये एकजीव झाला पाहिजे. बघू शकता इथे आपला गूळ आता छान मिक्स करून झाला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक 1/4 कप बेसनाचं पीठ आणि सोबतच घालायचं आहे इथे सध्या मी एक अर्धा कप गव्हाचं पीठ घातलं आहे, 1 कप. आणि त्यामध्ये घालायची आहे अशी बारीक केलेली बडीशेप, थोडीशी वेलची पूड घालायची आहे 1 टीस्पून. आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का हे व्यवस्थित मिक्स झालं का यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून गव्हाचं पीठ जेवढं मावेल तेवढं घालायचं आहे. बघू शकता आपलं पीठ छान मिक्स झालं आहे. थोडंसं मला वाटतंय की चिकट आहे म्हणून मी अजून एक अर्धा कप पीठ घालते आहे यामध्ये गव्हाचं आणि परत एकदा छान व्यवस्थित मळून घेत आहे. एकूण मला इथे एक 3 कप पीठ लागलेलं आहे आणि आपला छान गोळा आता असा मळून झाला आहे, बघू शकता. आता आपल्याला ह्या मळलेल्या पिठाचे छान एक गोळा हा असा पोलपाटावर काढून घेऊन परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आणि त्याचे असे व्यवस्थित लहान जेवढ्या आकाराची पोळी तुम्हाला लाटायची आहे तेवढ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता थोडंसं तेल लावायचे वरती आणि पुरी लाटून घ्यायची आहे. अशा मी इथे सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आहे. एका कढईमध्ये आपल्याला आधी तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि एक एक करून ह्या पुऱ्या ह्या कढईमध्ये तेलामध्ये सोडायच्या आहेत. बघू शकता मी अशा छान पुऱ्या ह्या सगळ्या अशा तळून घेतल्या आहेत आणि पुऱ्या पण देखील मस्त टम्म फुगलेल्या आहेत. खायला पण खूप चविष्ट लागतात. चहाबरोबर संध्याकाळच्या वेळेस खूप भारी खायला रेसिपी आहे ही. आणि त्यामध्ये जर बाहेर थंड वातावरण असेल तर अजूनच मजा येते आणि शिवाय पौष्टिक रेसिपी आहे. बघू शकता आता आपल्या छान सगळ्या पुऱ्या अशा तळून झाल्या आहेत इकडे. Thank you for watching.